जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय. स्वरूपाची तुम्हाला आम्हाला भेट घ्यावी लागेल, पण संताची भेट तर अवघड आहे. अहो महाराज, पण आमच्याकडे संत आहेत ना. महाराज म्हणजे संत जरी असले तरी बहु दूध जरी मग आपल्या स्वस्वरूपावर माझ्याकडे टायमाचं लक्ष आहे बरं का, पाच मिनिटं त्याच्यात राहिले त्याच्यात बरोबर करतो मी. विठाला विठाला. कारण की होतंय काय माहिती आहे का बरं का, हळदीमध्ये गेल्यानंतर गाण्याला वन्स मोर म्हणणारे पण कीर्तनाला वन्स मोर म्हणणारं पाहिलंच नाही कोणी. विठाला विठाला. पाच मिनिटं राहिले त्या पाच ते दहा मिनिटात बरोबर मी उरकतो. बरं काय चाललं होतं आपलं? हा प्रमाण काय म्हणलं मी? हा बरोबर, वया मनाने आठवत नाही, सांगत चला जरा. बहु दुधड जरी झाली म्हैस गाय, महाराज म्हणतात किती गाय, महाराज मला गायीनं म्हैशीने दूध दिलं म्हणजे ते काम देणं होते. तसं कीर्ती संतांचं सोंग केलं म्हणजे संत होता येतं. महाराज म्हणजे संत होणं महाराज सोपं नाही, संताची भेट होणं सोपं नाही, त्याला भाग्य लागतं. ते महाराज वैराग्यरूपी भाग्य आलं का त्यांना संताची भेट होते. आणि संताची भेट झाल्यानंतर महाराज ते तोनिया किंवा ये तोनिया अनुभवू माता मरणा वाचुनी सर्वता. एकदा त्यांची भेट झाली तर स्वस्वरूपाची ओळख व्हायची असेल तर संतांची भेट व्हावी लागते. येतो अनुभव माता मरणा वाचुनी सर्वता. किंवा महाराज म्हणतात होई बळकट माझ्या मना तुरे धीट. हे मना तू काय कर धीट होय, म्हणजे का धीट हो तर येतो निया अनुभव माता. मन महाराज म्हणजे तुमचं आमचं शांत राहत नाही. मन शांत राहतं का तुमचं आमचं? नाही. महाराज आता मला काय होतंय लय गरम होतंय. मी समजा म्हणलो नाही, पण एखादा म्हणला महाराजाला लय गरम होतंय वाऱ्या, इकडे महाराजाला हवा घाल, थांबल वारा. का रहा म्हणितलिया राहील महावात. वात जसा थांबत नाही तसं मन महाराज तुमचं आमचं थांबत नाही. किंवा हे ऐसे कैसे घडी कामरकटा समाधी लागे, का रहा म्हणितलिया राहील महावात. माकडाला जशी समाधी लागत नाही, वारा जसा एक ठिकाणी राहत नाही, तसं मन तुमचं आमचं एका ठिकाणी राहत नाही. म्हणून हो ही बळकट ए ऐक म्हणले बळकट हो, मन तुमचं आमचं ऐकत नाही. त्याच्या संबंधानं बोलत असताना महाराज म्हणतात, न पुरती ब्रह्मना दाही दिशा, सप्ती पाताळे आकाशा, उरी घाली बळीची दे कोणी फासा, गेलो देशा या पावना भलती या सवे धावे सैराट. मन महाराज म्हणले किती मोठं आहे सांगता येत आहे का? किती मोठं मन आहे आपलं सांगता येत नाही. अर्जुनाला सांगता आलं नाही, तुम्हाला आम्हाला काय सांगता यायचं? अर्जुनानं देवापुढे पर्याय म्हणला, अर्जुन म्हणे देवा तुम्ही सांगा की आमच्या कणवा परिण परोजी स्वभावा मनाची या. हे देवा हे मन ऐकत नाही, बघणार आहे बाबा मन ऐकत नाही. मग देव अर्जुनाला म्हणतो, का रे अर्जुना तुझं मन ऐकत नाही, मन काय मोठा दादा बिदा आहे का? मन कुठला दादा आहे? महाराज म्हणजे किती मोठा आहे ना, कोणता दादा आहे सांगता येत नाही. पण महाराज म्हणतात ते कैसे केवडे पाहू जाताना सापडे राटावया थोकडे त्रैलोक्या. त्रैलोक्य जरी पाहिलं किती मोठे सांगता येत नाही, पण साऱ्याला बिघडवलं त्या मनाने. पण हे मना तू काय कर, होई बळकट माझ्या मना तुरे धीट, हे मना तू धीट हो का, हे तो अनुठवू माता मरणा वाचुनी सर्वता. तू या चरणाच्या ठिकाणी मन काही इकडं तिकडं करू नको. नवे नवे महाराज तुका आला लोटांगणी भक्ती भाग्या झाली धनी. शेवटी ही स्थिती झाल्यानंतर महाराज म्हणतात तुका आला लोटांगणी, आमच्या जीवनामध्ये भक्ती भाग्या झाली धनी. का बरं? तर महाराज ती भक्ती आणि प्रेम आमच्या जीवनामध्ये आलं. भक्ती प्रेम सुख नवे अनेका पंडित वाचका ज्ञानी याशी. पंडित झाला, वाचक झाला, ज्ञानी झाला, तरी पण भक्ती प्रेम महाराज त्याच्या जीवनामध्ये येत नाही. म्हणून आमच्या जीवनामध्ये भक्ती प्रेमानं आम्ही धनी झालेलो आहे, म्हणून स्वतःला आम्ही भाग्यवान समजतो. विठोबा.
टाळी वाजवा, भजन करा. हा हा, टाळी वाजवा. कीर्तन अजून संपलं नाही मागची मंडळी.
कोणी उठू नका, ऐका,
कोणी उठू नका. उद्या दीपोत्सव आहे, उद्या हरिपाठ होणार आहे. एकादशी मंडळ आंबेशिव दहागाव पोळी ढोके दापिवली नेतृत्व.
चिंतन करण्याकरता प्रवृत्त झालो. जसं महाराज जोग महाराजांनी, सद्गुरू जोग महाराजांनी ज्ञानोबारायांनी जशी बुद्धी दिली तसं बोलण्याचा प्रयत्न केला. सर्वच कीर्तनामध्ये जमलेले विद्वान असणारे वारकरी मंडळी, राजकीय, सामाजिक, आर्थिक, परमार्थिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्वच दिग्गज मंडळी आणि ज्यांची विशेष करून आजची ही उपस्थिती आहे असे असणारे कार्यसम्राट आमदार आमचे कथोरे साहेब आज कीर्तनाकरता उपस्थित आहेत. विशेष तसं पाहायला गेलं तर बरं का साहेब, एक भाजीसुद्धा दररोज दररोज माणसाला आवडत नाही, तर पाच वेळेस महाराज आमदार कोण होतंय? विठाला विठाला. एक भाजी असेल, एक बुवा असेल जमत नाही, पण पाच पाच वेळेस महाराज बरं का, मी कोणत्या पक्षाचा नाही किंवा काही नाही, पण महाराज एक विशेष करून तुमच्यावर असणारी सर्वांची श्रद्धा. बरं लय काही सांगत नाही. आमचे जे आमच्या गाडीवर जे सारथी आहेत का, ते आमच्या गावचे दोन वेळा सरपंच झाले. सरपंच झाल्यानंतर ते आमच्या दोन वर्षापासून आमच्यासोबत सारथी आहेत गाडीवर. तर त्यांना म्हटलं आता तुम्ही इकडं आले काय तिकडं कुठंतरी जायचं नाही, कुठं म्हणले काही राजकारणात जायचं नाही. तर येत्या मागच्या वेळेस इलेक्शनच्या वेळेस म्हणले महाराज मला पाच दिवस सुट्टी पाहिजे. म्हणलं का हो सुट्टी का नाही? म्हणले काम आहे. म्हणले काय? म्हणले आता इलेक्शन आलं ना म्हणून. म्हणलं आपलं आणि त्यांचं काय समज आहे, मग संबंध आहे. बोलो संबंध नाही. ते म्हणतात आज साहेब आहेत म्हणून मी जातो. विठाला विठाला विठाला. साहेब उभे आहेत ना म्हणून म्हणले जातो. आम आले ना आमच्यासोबत, ते साहेब उभे आहेत. साहेब जर नसते तर म्हणले मी गेलो नसतो. ही असणारी तुमच्यावर श्रद्धा. दुसरी गोष्ट, जो लहानातून मोठा झाला का, आता त्यांच्याविषयी आमचं बोलणं महाराज म्हणले तसं पाहायला गेलं तर थोकडं पडतंय, पण सांगतो, जो लहानातून वर्चस्वाला गेलेला का त्याला सगळ्या गोष्टीची जाण असते. साहेबांचं जीवन म्हणजे सरपंचकीपासून तर आता या आमदारकीपर्यंत, आमदारकी नाही तर मंत्रीपर्यंत, ही महाराज साहेबांची विशेषता. सगळ्या लहानापासून सर्वांना ओळखणं. आणि दुसरी गोष्ट महाराज म्हणतात, एक लक्षात घ्या बरं का, एखाद्याची आता आम्ही पाहतो सुखाचं कार्य दुःखाचं, किती काल्याच्या कीर्तनाला साहेबांची भेट होते, पण त्यांची गडबड असते, निघून जातात. दुसरी गोष्ट जर पाहायला गेलं तर प्रत्येकाला नावासकट ओळखणं किंवा ते ही मात्र खासियत बरं का, शरद पवार आणि यांचं सारखंच. विठाला विठाला.
ओळख सांगायची, माणसं ओळख ठेवतात असं सांगायचं बरं का, मला बाकीचं माहीत नाही. बरं, मग सर्वाला महाराज ओळखतात असे विशेष गुण असणारे ते सुद्धा कीर्तनाला आले. सर्वांचे पुन्हा एकदा दंडवत करतो आणि सर्वांच्या चरणी दंडवत करून सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाये तोनी आणतो माता मरणा वाचून सर्वता. पुन्हा एकदा दंडवत करतो. काय सूचना आहे तुमची?
हा, या ठिकाणी हरिभक्त परायण.